असं म्हणतात की जमिनीवर वाचलेल्या पुस्तकांमध्ये आभाळाकडे नेण्याची क्षमता असते. ऐकूयात कवी हनुमंत भवारी यांची पुस्तकांच्या शिवारात ही कविता. पुस्तकांच्या शिवारात वावरताना शिरता येतं उबदार शब्दांच्या कुशीत अन पांढऱ्या शुभ्र पानांची चादर लपेटून हरवून जाता येतं गोड स्वप्नांच्या जगात. मग आपण फक्त चालत राहायचं असतं. वाट पुस्तकच दाखवतात, प्रसन्न करतात, संपन्न करतात आणि परिपूर्णही. फक्त आपल्याला बिलगावं लागतं खोल मिठीत जाऊन ओथंबलेल्या शब्दांना. मग पुस्तकेच देतात सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि प्रश्न विचारायला बळही. आपण फक्त जमिनीत पाय घट्ट रोवायची तयारी ठेवायची. विचारांची मुळं परिपक्व होऊन रुजू लागली की गगन भरारीचे वेध पंखात दिसायला लागतात. मग एक एक पान नवी आशा, नवी उमेद, नवे संकल्प घेऊन येतं आणि आयुष्य नवं होऊन जातं. पुस्तकांच्या सोबत आपण इतक्या उंचीवर जातो की तेथून जात, धर्म, पंथ, भाषा, प्रांत, देश, अस्मिता, प्रतिष्ठा, पैसा, पद, रंग, रूप या साऱ्या गोष्टी खुज्या वाटायला लागतात, अगदी कसपटासारख्या. आणि त्यानंतरच माणूस होण्याची प्रक्रिया खऱ्या अर्थानं सुरू होते. धन्यवाद.